नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी झटपट अगदी दोन शिट्ट्यांमध्येच टेस्टी असं सांबार बनवणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींना असं वाटतं की सांबार बनवणं खूप अवघड आहे, पण असं अजिबात नाही. अगदी पटकन आणि घरातल्या साहित्यात आपण सांबार बनवू शकतो. तर इथे मी दोन टोमॅटो आणि दोन कांदे कापून घेतले. त्यानंतर सर्व भाज्या घेतल्या आहेत. भाज्यांमध्ये वांग, शेवग्याच्या शेंगा, गाजर, बटाटा सर्व कापून पाण्यात टाकून घेतलंय. त्याच्यातच मी कढीपत्ताही टाकून घेतला आहे आणि त्यानंतर तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही किती प्रमाणात सांबार बनवता त्या प्रमाणात तुरीची डाळ तुम्ही घेऊ शकता. इथे मी चार व्यक्तींसाठी सांबारचं प्रमाण घेतलं आहे. त्यानंतर कुकर तापायला ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की बारीक कापून घेतलेला टोमॅटोही टाकून घ्यायचा आहे. त्याआधी आपण एका डिशमध्ये मसाले काढून घेऊ. तर इथे मी सुहानाचा सांबर मसाला घेतला आहे. पाच रुपयाचं पॅकेट येतं, हे पूर्ण टाकून घेतलं आहे, कारण चार व्यक्तींसाठी हा मसाला पुरेसा होतो. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे आणि पाव चमचा हळद घेतली आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर इकडे आता कांदा मस्त परतून झाला आहे, टोमॅटोही टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो टाकले की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पूर्ण सांबरच्या अंदाजानेच मी इथे मीठ टाकून घेतलं आहे आणि आता हे टोमॅटो अगदी छान मऊसूद शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आता आलं लसूणची पेस्ट मी खलबत्त्यामध्येच बारीक करून टाकून घेतली आहे. त्यानंतर मसाले टाकले आहेत आणि मस्त असे आता हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. आलं लसूण आणि मसाल्यांचा व्यवस्थित कच्चापणा निघून जाईपर्यंत परतून घेतलं आहे. त्यानंतर पाण्यात भिजवून घेतलेली डाळ आणि सर्व भाज्या टाकून घ्यायच्या, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलंच होतं. तर इथे आता गरम पाणी टाकून घेतलं आहे. गरम पाण्याचाच वापर करा म्हणजे लगेच भाज्या शिजायला सुरुवात होते. तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकतात. तर इथे आता मी दीड ते दोन ग्लास पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे, व्यवस्थित मिक्स केली आहे. आणि त्यानंतर आता कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्यांमध्ये मस्त सर्व भाज्या शिजतात. त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा असल्यामुळे दोनच शिट्ट्या करा, नाहीतर ते जास्त शिजतील. कुकर पूर्णपणे गार झाल्यावर इथे मी कुकर उघडून घेतला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शेवग्याच्या शेंगा अगदी जशाच्या तशा राहिल्यात आणि भाज्याही बाकीच्या सर्व मौसूद अशा शिजल्यात. तर आपल्याला या भाज्या स्मॅश वगैरे काही करायचं नाही, तशा तशा ठेवायच्या आहेत सांबारमध्ये. अगदी छान असं सांबार लागतं. तर एका साईडला तडका पॅन तापायला ठेवला आहे. एक पळी तेल टाकून तेल व्यवस्थित गरम झालं आहे की चिमूटभर हिंग टाकून घेतला आहे आणि ती तीन लाल सुक्या मिरच्या तुकडे करून टाकून घेतल्यात. आठ ते दहा कढीपत्त्याची पानंही टाकलेत आणि हा तडका आता सांबारमध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तुम्हाला जर सांबार घट्टसर हवं असेल तर तुम्ही या भाज्या स्मॅश करू शकतात, पण आम्हाला असंच सांबार आवडतं. तर मस्त गरमागरम असं सांबार तयार आहे. मी सर्व करून घेते. तुम्ही बघू शकतात कुठलाही जास्त खटाटोप न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्येच टेस्टी असं सांबार तयार झालं आहे. फक्त आपल्याकडे सांबार मसाला हवा. तर हे सांबार तुम्ही इडलीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात. रात्रीच्या जेवणात तुम्ही सांबार आणि भाताचा बेत बनवू शकतात, खूप छान चव लागते. तर आजची रेसिपी जर तुम्ही इथपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघितली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी जर आवडली असेल तुमच्या नातेवाईकांसोबत आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.